मध्ये त्यांनी षडयंत्राने साजिश केली. हे स्ट्रेट इलेक्शन नव्हतंच, हे लोकशाहीचं इलेक्शन नव्हतं, ही तत्वाची लढाई नव्हतीच. तरी तुम्ही लढलात, तरी तुम्ही टिकले.
विधानसभा निवडणुकीनंतर चिंतन करण्यासाठी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची महत्त्वाची बैठक काँग्रेस भवन येथे संपन्न झाली. यावेळी विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली. अनेक पदाधिकाऱ्यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी बोलताना खासदार praniti shinde म्हणाल्या की लोकसभेसारखा प्रतिसाद विधानसभा निवडणुकीत सुद्धा होता. अनेक सर्व्हेत राज्यात आणि सोलापूर शहर जिल्ह्यातील अनेक मतदारसंघात काँग्रेस पुढे होती, पण भाजपने षड्यंत्र आणि कपट नीतीने मदतीने विजय मिळविला. भाजपच्या विजयी उमेदवारांना अनेक मतदारसंघात जवळपास समान मते आहेत. देशात, राज्यात लोक मशीनवर शंका उपस्थित करत आहेत. दिल्लीमध्ये काँग्रेस वर्किंग कमिटीच्या बैठकीत मशीनवर चर्चा झाली. मशीन विरोधात आणि मतपत्रिकेवर निवडणुका घ्यावेत यासाठी न्यायालयीन लढा आणि रस्त्यावरची लढाई काँग्रेस पक्ष देशभरात सुरू करणार आहे. आगामी काळात महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. त्यासाठी पराभव विसरून मरगळ झटकून कामाला लागा. नव्या आणि जुन्यांना सोबत घेऊन आपल्याला ही लढाई हिमतीने लढायचे आहे. लोक आपल्यासोबत आहेत, त्यामुळे घाबरून जायचे कारण नाही. आगामी निवडणुकीत नव्या नेतृत्वाला संधी देणार असल्याचे सांगितले. Bureau report, Zam Zam news India.
गोष्टींमध्ये त्यांनी षडयंत्राने साजिश केली. हे स्ट्रेट इलेक्शन नव्हतंच, हे लोकशाहीचं इलेक्शन नव्हतं, ही तत्वाची लढाई नव्हतीच. तरी तुम्ही लढलात, तरी तुम्ही टिकलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. काल आमची सी डब्ल्यू सी झाली आणि सी डब्ल्यू सी मध्ये पहिला प्रश्न, पहिले जे राहुल गांधीजी म्हणाले, कारण का सी डब्ल्यू सी मध्ये आम्ही सगळे होतो, ती हायेस्ट डिसिजन मेकिंग बॉडी असते काँग्रेस पक्षाची. ते म्हणाले की जेव्हा आपण जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा दुःख असतं. ते म्हणाले जरा उलट करा, कारण का आपण हरलो नाही आहोत, ही ही जिंक ह्या विजयच आहे. आणि मोदींचा चेहरा बघा तुम्ही, महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे, कारण का त्यांना माहिती आहे की ते मागच्या रस्त्याने येऊन ईव्हीएम मॅनिप्युलेट करून ते आज त्या ठिकाणी एकशे तेहतीसला जे काय ते त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाहीये. तुम्ही ऑब्झर्व करा, अजूनही त्यांच्यात ताळमेळ नाहीये. ते ईव्हीएम एकनाथ शिंदेसाठी काम नाही केलं म्हणून कदाचित ते पण आता.